जालना जिल्ह्यात दिवसांदिवस आरोग्य विभागात ढिसाळ कारभार होत असल्याचे पाहायला मिळत असून असाच एक गंभीर प्रकार आज जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात समोर आला आहे. भोकरदन तालुक्यातील खापरखेडा येथील रहिवासी एक गरोदर माता आपल्या डोळ्यात स्वप्न घेऊन भोकरदन ग्रामीण रुग्णालयात तपासण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफी करिता आली असता डॉक्टरांनी तपासून सदर महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये घेऊन गेले व त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी व त्याच्या हाताखाली असलेल्या नर्सनी सदर महिलेच्या पोटाला सोनोग्राफीच्या वेळी जी जेली लावले जाते ती न लावता चक्क ॲसिड लावले. यामुळे सदर महिलेच्या पोटाला तात्काळ काळे चट्टे पडले आहेत. या संदर्भात डॉक्टरांना विचारणा केली असता डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. या गरोदर महिलेचे नाव शीला भालेराव असल्याचे समोर आले आहे. जिल्ह्यात सध्याच्या काळात उद्योग क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत आहे. या औद्योगिक क्षेत्राला कुशल मनुष्यबळाची आवश्यकता भासेल, त्यासाठी नव्या तंत्रज्ञानाने युक्त अशा अद्ययावत कौशल्य प्रशिक्षणासाठी विभाग सज्ज व तत्पर आहे, असे प्रतिपादन कौशल्य उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आढावा बैठकीत केले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कौशल्य उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या विविध योजनांचा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, सहसंचालक व्यवसाय शिक्षण औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रदीप दुर्गे आदी या बैठकीस उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने जून 2025 रोजी महाराष्ट्र राज्यासाठी पॉलिसी ITI अद्ययावतीकरण करण्यासाठी अपग्रेडेशन ऑफ ITI या संदर्भात पॉलिसी आणलेली आहे. आणि या पॉलिसीच्या संदर्भात आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे उद्योजकांचा मेळावा असेल, IMC meeting असेल आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील या संदर्भात इथे बैठकीला उपलब्ध झालेलो होतो. त्या पॉलिसीचा फायनान्स फीचर म्हणजे ITIला अपग्रेड करणं आणि त्या अपग्रेड करण्यामधून कौशल्य आधारित असलेलं स्किल मॅनपॉवर तयार करणं. हा आता बैठकीमध्ये कळालं की 80,000 कोटी रुपयाची छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणूक होत आहे आणि या गुंतवणूक होत असताना येणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या EV सेक्टरच्या आहेत, तर या EV सेक्टरला लागणारं मनुष्यबळ कसं उपलब्ध होईल त्याच्या संदर्भात कोर्सेस आपण ITI मध्ये कधी सुरू करू आणि हे सुरू करत असताना शासनाकडनं त्याला कोणत्या पद्धतीने हातभार लागेल या सगळ्यांच्या संदर्भात सारांश म्हणजे 2 तारखेला आलेली जी PPP policy आहे ती आहे. त्या पॉलिसीला जर इम्प्लिमेंट आपण केला आणि आपल्या औरंगाबादच्या उद्योजकांनी काही ITI adopt केला तर आपण नक्कीच शासनाच्या वतीने औरंगाबादला लागणारं स्किल मॅनपॉवर इथं पुरू शकू. ITI मध्ये तुम्ही नवीन आपल्याला हवे असलेले कोर्सेस सुरू करू शकता.
कोर्सला जर एखादा कोर्स मान्यता प्राप्त नसेल तर आपण आपल्या स्तरावर त्या कोर्सची मान्यता घेण्यासाठी विभागाकडे प्रस्ताव सादर करावा. मेल चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विदिन एका महिन्यामध्ये या सेशन मधून जर आपण सुचवलं तर एका महिन्यामध्ये मान्यता मिळेल. जर आपण उशिरा सुचवलं तर तो कोर्स पुढच्या वर्षी सुरू करता येईल. पण आपण लवकरात लवकर या संधीचा लाभ घेऊन औरंगाबादकरांनी किंवा इथल्या उद्योगांनी PPP पॉलिसीचा स्वीकार करून त्याचा उपयोग घ्यावा एवढी विनंती. धन्यवाद.
बीडमधील संत वामनभाऊ महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पहिले अश्वरिंगण पार पडले असून विठू नामाचा जयघोष करत वारकऱ्यांचा उत्साह रिंगण सोहळ्यादरम्यान पाहायला मिळाला. 2 दिवसापूर्वी संत वामनभाऊ महाराज यांची दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. आज जमादारवाडी येथे आपण भाऊ यांच्या दिंडीचे पहिले अश्वरिंगण पार पाडले. हा रिंगण सोहळा याची डोही पाहण्यासाठी परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष करत भाविकांचा उत्साह फुगडी खेळण्यातून दिसून आला. सोलापुरातील नंदूर फाटा येथे ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे स्थानिक नागरिकांनी सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर येथे सातत्याने होणाऱ्या अपघातामुळे नागरिक आक्रमक झाले. या अपघातात संजय पंडित जवळकोटे या व्यक्तीचा जागेवरच मृत्यू झाला आहे. या ठिकाणी सातत्याने अपघात होत असल्याने स्थानिकांकडून उड्डाणपुलाची मागणी करण्यात येत आहे.
अध्यक्ष आहे. इथना उड्डाणपूल आम्ही जवळजवळ 1 वर्ष 2 वर्षापर्यंत तक्रार करतो आम्ही. खासदारला केले, आमदारला केले, आपल्या ऑफिसला तक्रार केली आहे. आमच्या गावाचं 1 किलोमीटर खाली शमशाबादला उड्डाणपूल आहे, तिथे फक्त 5 लोकसंख्या आहे. आमच्या इथं गावापर्यंत 1 किलो अर्धा किलोमीटर आहे, तिथे काहीच नाही. तिथं उड्डाणपूल आहे. तिथं आम्ही इथं उड्डाणपूल होतं ना, मग उड्डाणपूल झाला आता. पण आम्ही समजा तक्रार केले, खासदारला केले, आमदारला केले, ऑफिसला अर्ज दिले, समजा अर्ज दिले आम्ही. तर ह्याच्यामुळे जर नाही झाला आम्ही झिरो खड्डा खाणार आहे, मग रोड बंद करणार आम्ही.
कारण मागील 5 वर्षापूर्वी माजी आमदार दिलीप माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन केलं होतं.
केलं तर आम्ही आंदोलन केलं, दिलीप माने आंदोलन, आम्ही दिलीप माने सगळे इथं आंदोलन केलं आम्ही.
त्यावेळी शासनाने काय भूमिका घेतली होती?
करतो म्हणले, परिणित ताईला पण सांगितलं आम्ही, खासदारला पण सांगितलं, दिलीप माने हिथं आणून आंदोलन केलं, हिथं आणून आंदोलन केलं आम्ही.
बरं, तुमची मागणी काय नेमकं आता सध्या?
उड्डाणपूल व्हायला पाहिजे, उड्डाण पूल व्हायलाच पाहिजे, नाही तर आम्ही खड्डा खाऊन रोड बंद करणार आम्ही. हे खड्डा खाणार रोड बंद करणार आम्ही. आमच्या गावात हायवेच नको येत ना, तुम्ही कुठं कधी नाही नाही तसंच नाही तुम्ही. ह्याच्यामुळे आम्हाला उड्डाणपूल असलं तर इथनं हायवे चालू, नाही तर हायवे बंद. तुम्ही किती लोक अटक करणार तुम्ही? करा अटक, आम्ही अटक तर आमचं काय नाही.
भद्रावती तालुका चोरा गावातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची चौकशी अतिशय गंभीरतेने करून अहवाल सादर करण्यात यावा, असे आदेश अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले असून विश्रामगृह येथे आयोजित Patrakar Parishad एत बोलताना त्यांनी सांगितले की 20 मार्च 2025 रोजी घडलेली ही घटना दुर्दैवी असून अद्याप ही आत्महत्या की हत्या हे स्पष्ट झालेले नाही. मृत मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणात दिरंगाई झाल्याचे आयोगाचे निदर्शनास आले आहे. मेश्राम यांनी सांगितले की मृतक मुलीच्या पालकांकडून तसेच संबंधित यंत्रणाकडून सविस्तर माहिती घेतली असून आरोपी म्हणून संशयित असलेल्या 9 जणांवरील चौकशीचा तपास वेगाने व सखोलपणे व्हावा. या 9 जणांचे call details, social media chats, CDR याची सखोल छाननी करावी असे निर्देश त्यांनी दिले. या प्रकरणात प्रशासनाने गंभीरपणे लक्ष दिलेले नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. SC ST आयोगाचा दौरा ठरलेला असूनही जिल्हा प्रशासनाने कोणतीही पूर्वतयारी केली नाही, ही बाब अत्यंत खेदजनक आहे, असेही मेश्राम म्हणाले.
भद्रावती तालुक्यातल्या चोरा या गावी एका 14 वर्षाच्या पोरीची बलात्कार होऊन तिची हत्या की आत्महत्या आत्ता संशयास्पद आहे. जर PM report असं म्हणतो की तिची हत्या, तिचा जो मृत्यू आहे तो पाण्यात बुडून झाला, जर तिचा मृत्यू पाण्यात बुडून झाला तर तिच्या नाकातून तोंडातून रक्त येण्याचं काय कारण आहे हे मला संशयास्पद वाटते. आणि त्यामुळे मी ज्या कोणी PM केलेला आहे, पोस्टमॉर्टम केलेला आहे, त्या समितीच्या प्रमुखांना आयोगाच्या समक्ष बोलावणे धाडलेलं आहे. त्याच पद्धतीनं पोलीस तपासामध्ये अनेक पद्धतीचा लॅकुना राहिलेला आहे. मृतक मुलीच्या आईनं ज्या 9 जणांवरती संशय व्यक्त केलेला आहे या सगळ्यांच्या टेलिफोनचे CDR, आरोपीचे CDR, मुलीचे CDR आणि या सगळ्यांचे चॅटबॉक्स हे देखील तपासण्याचे निर्देश मी पोलीस विभागाला, इथल्या ज्या IPS अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांनी आणि जिल्हा प्रशासनानं आत्ता मागच्या संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये पोक्सोच्या घटनांमध्ये, ॲट्रॉसिटीच्या घटनांमध्ये किती घटना त्यांच्या मिळालेल्या आहेत त्याचा तपशीलवार अहवाल, त्यांना रिलीज केलेली मदत याचा देखील अहवाल आढावा मी आजच्या बैठकीत सांगितलेला आहे. माझी अडचण अशी आहे किंवा मला दुःख असं आहे की आयोग इथे येणार होता हे माहिती असताना देखील जिल्हा प्रशासनानं तशा पद्धतीची कोणतीही तयारी दाखवलेली नाही. ही माझ्यासाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. ती आमच्या नाराजीचं कारण आहे.
मदत त्या संदर्भामध्ये पॉक्सोच्या नक्की काय काय झालेलं आहे, किती मदत अपेक्षित आहे, किती प्रकरणं प्रलंबित आहे, काय माहिती दिली?
पोलीस प्रशासनानं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे त्याची शिफारस करावी आणि त्याचं तपासणी करत 3 लक्ष ते 10 लक्ष रुपयापर्यंतची मदत जिल्हा महिला बाल कल्याण अधिकाऱ्याच्या मार्फत ती करावी अशा पद्धतीची कायदेशीर तरतूद आहे. परंतु दुर्दैव असं आहे की अशा कोणत्याही पद्धतीची आकडेवारी आत्ताच्या घडीला जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही.
बबनराव लोणीकर यांनी चुकलो नाही तरी माफी मागतो हेच बीजेपीचा वैशिष्ट्य आहे. जम सदा सुखी हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे वैशिष्ट्य आहे. आम्ही निषेध करतो या सर्व वक्तव्यांचं. येणाऱ्या निवडणुकीत जनता निश्चित हिशोब करेल. त्यांच्या या वक्तव्याचं शेतकऱ्यांसाठी इतकी अवमानकारक भाषा आजपर्यंत कुठल्याच राजकीय नेत्याने वापरले नाही. जनता याचा हिशोब करतील आणि निश्चित या संदर्भात आम्ही रस्त्यावर येणार आहोत, अशी प्रतिक्रिया खासदार अमर काळे यांनी दिली. तसेच मुसळधार पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले असून सरकारने वर्धा लोकसभा मतदारसंघात मुसळधार पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, असेही ते म्हणाले.
नाही तरी माफी मागतो, हेच बीजेपीचं वैशिष्ट्य आहे. बीजेपीचं जे वैशिष्ट्य हेच आहे. किरीट सोमय्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 3 दिवसानंतर तो व्हिडिओ आल्यानंतर सुद्धा तो तयार होता लोकांमध्ये. म्हणजे निर्लज्जम सदा सुखी असं जे म्हटलं जातं ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकरता अतिशय सूट आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही निषेध करतो या सर्व वक्तव्याचा आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये जनता निश्चित त्यांच्या या वक्तव्याचा पूर्ण हिशोब त्या निमित्तानं करेल. असंच वक्तव्य रावसाहेब दानवे साहेबांनी एकदा केलं होतं की इतकी तूर खरेदी केली तरी रडतात साले शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये इतकी अवमानकारक भाषा ही आतापर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या तोंडून कधी आम्ही ऐकली नाही. एवढी खालच्या दर्जाची भाषा देशाच्या पोषणकर्त्यावर, देशाचा जो पोशिंदा आहे त्या देशाच्या पोशिंद्याच्या संदर्भामध्ये हे लोक अशा पद्धतीची भाषा करतात आहे. त्यामुळे या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये या संदर्भामध्ये सुद्धा रस्त्यावर निश्चित आम्ही येणार आहोत.
आपत्तीमुळे बाधित झालेल्या लोकांना मदत करणे, ज्यामध्ये तात्काळ प्रतिसादाला अत्यंत महत्त्व आहे. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत शोध व बचाव पथकांना अत्याधुनिक आपत्ती व्यवस्थापन साहित्य मिळाल्यामुळे ते अधिक प्रभावीपणे कार्य करू शकणार असल्याचे सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर म्हणाले. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत आंबोली व सांगोली येथील शोध व बचाव पथकाकरिता साहित्य वितरण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, जिल्हा नियोजन समिती अध्यक्ष सचिन वलवालकर, राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाचे प्रमुख RJ Yadav, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्रीमती सामंत तसेच आंबोली व सांगोलीतील स्थानिक बचाव पथकातील सदस्य उपस्थित होते. केसरकर पुढे म्हणाले की आंबोली परिसरातील नागरिक आपत्तीच्या वेळी मदतीला धावतात. आपत्ती काळात प्राण वाचविण्याचे त्यांचे कार्य अनेक वर्षापासून सुरू आहे. बचाव पथकाला अत्याधुनिक साहित्य मिळाल्यामुळे त्यांचे कार्य अधिक सुलभ होणार आहे. या साहित्यांमध्ये एक चार चाकी वाहन, drone camera, under water camera, walkie talkie असे साहित्यांचा समावेश आहे, असेही ते म्हणाले.
जिल्ह्याला
पर्यटकांच्या सेफ्टीची काळजी घेणं हे फार आवश्यक असतं. चांदा ते बांदा किंवा सिंधुरत्नमध्ये पर्यटनावर सुद्धा भर देण्यात आला, कारण हा पर्यटन जिल्हा आहे आणि या दृष्टीने लोकांना वेळेवर मदत पोचायला लागते आणि कुठलाही ॲक्सिडेंट झाला तर तिथं सुद्धा ती मदत पोचायला लागते. आणि आंबोली आणि सांगेलीमधली ही मंडळी अनेक वर्ष हे मदतीचं काम करतायत. कुठल्याही साहित्याचा अभाव असताना सुद्धा अनेक लोकांना त्यांनी मदत केली आहे. खरं तर आजच आंबोलीसारख्या हिल स्टेशनला एक अपघात झाला आणि एक व्यक्ती दरीमध्ये पडून त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याची डेड बॉडी सुद्धा काढायची आहे. हे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये विंच सुद्धा आहे, म्हणजे ज्याच्यासाठी 15-15 लोक लागायची डेड बॉडी वर काढताना, ते एकच मशीन ते काम करू शकतं. त्याच्यामुळे यांना होणारा त्रास कमी होईल आणि त्याच्याचबरोबर अधिक इफेक्टिव्हली करू शकतील. म्हणजे हे फक्त दऱ्यांमध्ये काम करतात असं नाही, एखादा कोणी बुडलेलं असेल तर त्याला सुद्धा वाचवण्याचं काम करतात. असंच ट्रेनिंग आम्ही स्कुबा डायव्हिंगच्या संदर्भात सुद्धा दिलेलं होतं. हे सगळं ट्रेनिंग आम्ही सिंधुरत्न आणि चांदा ते बांदा योजनेतून दिलेलं होतं. तसंच ही जी मुलं आहेत यांना मनालीला ट्रेनिंगसाठी, माउंटेनिअरिंगच्या ट्रेनिंगसाठी पाठवलेलं होतं आणि ही सगळी ट्रेंड मुलं आहेत. पण केवळ ट्रेनिंग मिळून चालत नाही, तर त्याच्यासाठी योग्य ते साहित्यसुद्धा सोबत लागतं. म्हणून अगदी थेट जीपपासून ते विंचपर्यंत प्रत्येक गोष्ट ही या मुलांना दिलेली आहे. आणि याच्यामधून पर्यटकाला आवश्यक असं माउंटेनिअरिंगची एखादी इन्स्टिट्यूट पुढच्या काळामध्ये ते सुरू करू शकले तर ते गोवा आणि सिंधुदुर्ग दोन्हीकडे अशा तऱ्हेची इन्स्टिट्यूट नाही आहे, तर ती सुद्धा सुरू करायला आम्हाला आनंद होईल. कारण स्कुबा डायव्हिंगचं ट्रेनिंग देणारी एकमेव इन्स्टिट्यूट आहे, ती सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा नेहमी प्रत्येक गोष्टीत आघाडीवर असतो, याच्यामध्ये सुद्धा आघाडीवर राहील. आणि सिंधुरत्नाबद्दल बोलायचं झालं तर मला सांगायला अभिमान वाटतो की सिंधुरत्न.
अभिनेत्री शेफाली जरीवालाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असून रात्री 1 वाजता शेफालीच्या घरात मुंबई पोलीस आणि फॉरेन्सिक टीम पोहोचली आणि आतापर्यंत ते घरात आहेत आणि चौकशी करत आहेत. घरात कुटुंबाचे इतर सदस्य देखील उपस्थित आहेत, ज्यांच्याकडून चौकशी केली जात आहे. रात्री शेफालीच्या घरी काम करणाऱ्या त्यांच्या कुक आणि मेड यांना चौकशीसाठी आंबोली पोलीस स्टेशनवर नेण्यात आले असून प्रारंभिक अहवाल सांगत आहे की शेफालीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाला आहे, पण पोस्टमार्टम नंतरच मृत्यूच्या मागची कारणे स्पष्ट होतील. मेहकर व लोणार तालुक्यातील मुसळधार पावसामुळे अनेक गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी नेते रविकांत तापकरांनी आरेगाव, डोणगाव, गोहगाव, दांदडे, पांगरखेड या गावांमध्ये जाऊन नुकसान झालेल्या शेतजमिनी, शेतपिकांची आणि घरांची पाहणी केली. घरांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जमिनी खरडून गेल्या आहेत, त्यांची तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रविकांत तुपकर यांनी शासनाकडे केली आहे.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा आज इंदापूर तालुक्यातील बेलवाडीमध्ये संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील गोल रिंगण पार पाडले. हा रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. पालखी रिंगणासाठी दाखल झाल्यानंतर गोल रिंगण सुरुवातीला मेंढ्यांचे गोल रिंगण, होमगार्ड पोलीस, तुळस घेतलेल्या महिला विणेकरी, टाळकरी, पकवाजे यांनी पालखी रथाभोवती रिंगण पूर्ण केले. त्यानंतर अकलूजच्या मोहिते पाटलांचा आणि बाबुळगावकरांच्या मनाच्या आश्वासाने पालखी रथाभोवती रिंगण पूर्ण केले. या रिंगण सोहळ्यानंतर अश्वाच्या पायाची धूळ भाळी लावण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी सोहळ्याचे रिंगण भक्तीने वातावरणात पार पडले. नवनवीन ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.